नमस्कार मित्र हो, तुम्ही लाल कांदा बघितला असेल पण ढवळा कांदा बघितला नसेल. आणि जे आपल्याला ढवळा कांदा दिसतोय ना, हा तुम्हाला काय वाटेल, हा लाल कांद्यामध्ये निवडतात ना त्या प्रकारचे ढवळे कांदे असे हे नसतात. त्याच्यामध्ये जे आपल्या लाल कांद्यामध्ये जे निवडतात ढवळे कांदे ते वेगळे असतात. तर तुम्ही बघा आता ह्या आपण आहे ना याच्यावर आपण एक 10 गुंठे क्षेत्रावर ढवळ्या कांद्याची लागवड केलेली आहे. ढवळा कांदा म्हणजे तुम्हाला दिसत असेल ना, तर हा कांदा एवढा आपल्याला उपयोगी पडतो. याच्यामध्ये ना आपण जर समजा आपल्याला शुगर जर असली तर याला आपण जर नेहमीच सेवन केलंच तर आपल्याला शुगर कमी होते. आता काही लोकं म्हणते ना यांना शुगर कमी होते, त्यांना कमी होते, तसं नाही, तशातला प्रकार नाही हा. याच्यामध्ये ना साखर मुळात कमी असते. हे बघा आता हा जे आहे ना हा पूर्ण ढवळा जो आहे हा पांढरा कांदा, जे आपण याच्यावर जवळपास 10 गुंठ्यावर क्षेत्रावर लागवड केलेली आहे ढवळ्या कांद्याची. हे खाण्यासाठी ना हा एवढा चविष्ट आहे आणि खायला असा गोड लागतो आणि खाण्यासाठी नरम. आणि जो आपला लाल कांदा असतो ना तो कडक असतो खाण्यासाठी. आणि हे बघा तुम्हाला आहे ना हा कांदा जर एकदा जर आपण खाल्ला तर असं परत असं वाटतं माझ्यासारखं की परत परत खावा. आणि कांद्याचे वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की तुम्ही आता लाल कांदा तर बघितला असेल आणि लाल कांदा खाऊन पण बघितला, पण ढवळा कांदा खाल्ला नाही तुम्ही. तुम्ही जसं आता मुंबई साईडला बघता ना, तुम्ही एखाद्या वेळेस मार्केटला जर गेलं मुंबईला, तुम्हाला हा कांदा खाण्यासाठी मिळेल ढवळा, आणि खूप महाग पण असतो. हा कांदा जर आपल्याला हे 50 रुपये किलो जर मिळाला तर हा जवळपास 70 रुपये किलो मिळतो आणि खाण्यासाठी चविष्ट असतो. वल्ला कांदा तर एवढा गोड लागतो खायला. हे बघा आपण आहे ना आता याच्यावर 10 गुंठे क्षेत्रावर लागवड केलेली आहे. तुम्हाला जर याची माहिती हवी असल्यास तुम्ही गुगल सर्च करा आणि याची माहिती घ्या. आपल्याला कुठलाही प्रकारचा आजार असला ना याच्यापासून कमीत कमी काही आपल्याला टक्के तरी कमी होतो, कारण याच्यामध्ये ना शुगर कमी असते. खाण्यासाठी हा खाण्याला गोड लागतो आहे पण शुगरला मात्र कमी लाल कांद्यापेक्षा, आणि खाण्यासाठी टाईट नसतो, नरम असतो. हे बघा आपण 10 गुंठे क्षेत्रावर लागवड केलेली आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल आता पूर्ण ढवळा हा कांदा या. आणि आपला कांदा कसा असतो, लागवडीनंतर आपल्याला असा खाली जरा जमिनीत बघितला ना लाल चटक दिसतो. हा हे बघा तुम्हाला ढवळा फटक दिसेल. आणि याचं जे कापड असतं ना वरचं, हे पूर्ण पतलं असतं. हे बघा तुम्हाला आता जवळ असं थोडं जवळ घेऊन जातो मी. हे बघा म्हणजे आपल्या खाण्याच्या कांद्यापेक्षा जो पांढरा कांदा जे निवडतं ना लाल कांद्यामध्ये तो वेगळा असतो आणि हा वेगळा आहे. हा फक्त स्पेशलिस्ट खाण्यासाठी. हे बघा तुम्हाला आता म्हणजे 10 गुंठे क्षेत्रावर लागवड केलेली धावतोय मी.
हे बघा आता. आणि आपली जो लाल कांदा असतो ना, लाल कांद्यापेक्षा जवळपास एका महिन्याना अगोदर काढण्यास येतो. आपल्याला लाल कांद्याला जवळपास रोपटे लागवड केल्यानंतर 4 महिने लागतात, तसं याला 4 महिने लागत नाही. आता हा जो कांदा बघताय ना तुम्ही, हा जो कांदा आहे ना हा फक्त 2 महिन्याचा आहे. हा 2 महिन्याचा. हे बघा आता हे 2-2 महिन्याचे कांदे ना अजून एका महिन्यामध्ये सर्रास निघून जातात एक. आणि वाढणीला एवढे जबरदस्त वाढतात, हे लवकर वाढतात आणि पाणी पण कमी लागतं आहे. मित्रांनो, तुम्ही चॅनलला जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माहिती मित्रापर्यंत पोहोचवा. आणि एखाद्या मित्राला आपल्याला कांद्याचं जर ढवळ्या कांद्याचं, पांढऱ्या कांद्याचं बियाणं जर लागलंच ना, ते पण तुम्हाला मिळून जाईल. हे बघा, खाण्यासाठी चविष्ट आहे पांढरा कांदा लाल कांद्याच्या तुलनेत, म्हणजे एवढा खाण्यासाठी आपल्याला गोड लागतो आहे कांदा. हा बघा आता हा जो आहे ना हा लाल कांदा, आणि हा कांदा खाण्यासाठी ना असा टाईट लागतो, टाईट म्हणजे असा कडक, खाण्यासाठी कडक. आणि आपला जो ही ढवळा जे आपला पांढरा कांदा आहे हा खाण्यासाठी नरम लागतो. सरासरी आता एखादा आपण जर एखाद्या म्हाताऱ्या माणसाला जर दात नसले तर सहज करून हा कांदा त्यांना चावण्यासाठी योग्य असतो. आणि जो असं हे लाल कांदा आहे हा टाईट असतो, हा कडक असतो आणि याच्यात तिखटावा जास्त असतो. याच्यात साखरेचं कमी प्रमाणात असते, पण आपल्याला खाण्यासाठी टाईट असतो आहे. आणि याच्यामध्ये जवळपास 25% साखर असते. आणि परत म्हणजे साखर ही अशी असते की जी ज्या टायमात वल्लावापणा असतो याच्यामध्ये तोच टायमात साखर असते, नंतर येणं त्याची साखर नष्ट होते. आणि जो आपला जो लाल कांदा आहे याच्यामध्ये ना हा जो वाळून पक्व झाला याच्यानंतर याच्यामध्ये साखर तयार होते. तुम्हाला अजून काही माहिती लागल्यास तुम्ही गुगल सर्च करा आणि पांढऱ्या कांद्याविषयी माहिती घ्या. धन्यवाद.